बंगळुरूच्या राष्ट्रीय महामार्गावर एक हादरवून टाकणारी अपघाताची घटना घडली आहे. या घटनेत एक भरधाव ट्रक पलटी झालाय. हा ट्रक पलटी होऊन एका कारवर आदळला. हा अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. संपूर्ण बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बंगळुरूच्या राष्ट्रीय महामार्गावर या अपघाताची घटना घडलेली आहे. या घटनेत एक भरधाव ट्रक पलटी होऊन एका कारवर आदळलाय. हा अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या अपघातात सांगलीच्या जत गावातील एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झालाय. या घटनेत दोन अल्पवयीन मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. या घटनेनं जत गावात शोककळा पसरली आहे. सांगलीच्या जत तालुक्यातील मोरबगी गावचे रहिवासी असलेले चंद्रम इंगप्पा गोळ हे ख्रिसमसची सुट्टी पडल्यानं आपल्या कुटुंबियांना घेऊन चारचाकीनं गावी निघाले होते. यावेळी बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करत असताना एक ट्रक पलटी झाल्याची घटना घडली होती. हा ट्रक थेट इगाप्पा गोळ यांच्या कारवर पलटी झाला. त्यामुळे हा अपघात घडला आणि कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. बंगळुरू जिल्ह्यातील नेलमंगळा तालुक्यातील तळकेरेजवळ ही दुर्घटना घडली. या घटनेत एकाच कुटुंबातील सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पती चंद्रम इंगप्पा गोळ वयवर्ष सेहेचाळीस, पत्नी धोराबाई वयवर्ष चाळीस, मुलगा गण वयवर्ष सोळा, मुलगा मुलगी दीक्षा वयवर्ष दहा, आर्या वयवर्ष सहा, चंद्रम इंगप्पा गोळ भावाच्या पत्नी विजयालक्ष्मी वयवर्ष पस्तीस अशी या अपघातात मृत्यू झालेल्यांची नावं आहेत. बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या या अपघातामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. तर सगळीकडे या अपघाताची हळहळ व्यक्त होताना दिसून येते आहे.